सांगली जिल्हा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी माननीय मनोहर पवार यांची निवड झाल्याबद्दल राज्याचे नेते माननीय जयंतराव पाटील यांनी केला सत्कार. सांगली जिल्हा डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी माननीय मनोहर पवार यांची निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे राज्याचे नेते माननीय जयंतराव पाटील यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार केला. यावेळी जत तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष माननीय मनसूर चाचा खतीब, जत तालुक्यातील माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार, तसेच जत शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर शफीकभाई इनामदार, सामाजिक कार्यकर्ते मोहनराव माने पाटील, बाजी केंगार, येळवीचे युवा नेते साळेसर, राष्ट्रवादी युवा जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे यांच्यासह माननीय श्रीकांतदादा सोनवणे आदी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी बोलताना राज्याचे नेते माननीय जयंतराव पाटील म्हणाले, डिजिटल मीडिया ही एक सध्या महत्त्वाचे साधन असून संपूर्ण गावगाड्यापर्यंत बातम्या पोचवण्याचे एकमेव साधन असून सांगली जिल्ह्यातील वेगवेगळे विषय हाताळून विकासाच्या दृष्टीने डिजिटल मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांनी काम करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.